यंदा काय पावसानं उघडीक देना. मला तर वाटतंय सरकार वला दुष्काळ जाहीर करतंय काय की. कसलं पाऊस हो, काय वावरता येतंय का, कुठं जाता येतं या गुरांच्या आपदा काय सुद्धा करता येत नाही आमचं बरं तर, कारण मोठी जनावर नाही ते, पण ताईचं एवढं हाल उठले तर पडत्या पावसात धारा ती काढले, त्या दूध वाढायला पोरं पण अशी पडत्या पावसातच गेले ती. काय सांगायचं आहे, ही असलं वातावरण ते घरातनं कुठं जाताही नाही. आम्हाला ई के वाय सी करायचे, पुरीला पण दवाखान्यात आणावं म्हणलं होतं, जरी बरं वाटलं तरी दवाखान्यात नाही आणावं लागणार आहे. हे तर निवांत बसले तर पावसा पाण्यात काय करता, हाई कुठं जाताही नाही, गाडी स्लिप होते त्या एवढं आणि चालूच आहे बंद, थोडं गटीभर सुद्धा बंद म्हणून नाही. काल पण तसं, आज दिवस उगवल्यापासून पण तसंच, आणि रात्री पण पाऊस पडत होता. आज तर ढगफुटीचा इशारा दिला आहे, त्यात पंढरपूर गाव आहे, मग ते यातनं आमचे गावं जवळ आसपास आहे ती, त्यामुळं अहो हाय ती की, पण पंढरपूर पण गावात पण दिलंय की.
सोलापूर जिल्ह्यात दिलाय ग.
हा काय अहो मला काही सुच नाही बघा. का का काल कुठं तर हसू होतं, काय तर बरं वाटत होतं, जिथल्या तिथं मिटलं होतं, पण काय ना आता मी त्यांना वाईट म्हणत नाही, पण निगेटिव्ह विचार लय करते त्या. कुठंतरी त्यांनी माझा विश्वास दाखव, विश्वास पण आहे म्हणते त्या. मग हे कशासाठी त्यांना भीती वाटते. पण काय झालं हो, तुम्ही आजारी होता त्यावेळेस ती व्यक्ती आलती, मी उठून जावा अशा भाषेत त्या व्यक्तीला बोलली होती. मग ह्यांनी समजून घ्यायचं ना, जी भाऊजी ह्यांना समजून सांगते तर म्हणजे ताईला जी म्हणते ताई तिच्याकडनं चुकलंय, तिनं मान्य पण केलं या, जे ती त्या म्हणते त्या हिनं मागचं पुढं दिवस आणलं, तो असं निगेटिव्ह विचार करू नको, खरंच करू नये निगेटिव्ह. आता त्याने म्हणते ना बरं का, कुणीच निगेटिव्ह विचार करू नये, कारण निगेटिव्ह जसं आपण विचार करतो ना तसंच घडत जातं. माणसाने नेहमी पॉझिटिव्ह विचार करा, त्यामुळं चांगलं घडत जातं, आपल्याला पण बरं वाटतं, आपल्याला पण चांगलं वाटतं. मी ताईला समोर जाऊन बोलली होती, अहो म्हणलं होतं कोण लक्ष देऊ नका, जी मी तुम्हाला शब्दाला हे केलंय त्यांना कधीच तडा जाऊ देत नाही असल्याशिवाय बोलली नाही. जरी आता वाईट व्यक्ती आहे म्हणून आपल्या दारात आली, आपण त्यांना लगेच जा म्हणता येत नाही, किंवा आमच्यात न म्हणजे तुम्ही आमच्यात कशाला येता असं मला बोलता पण येत नाही, असं भाऊजी पण म्हणलं होतं. पण मी काय केलं माहिती आहे का, ती विचार न करता जर आपल्या वाईटच वेळेत असेल तर व्यक्तीला मी थांबू नका म्हणलं. ज्यावेळेस ह्यांना बघायला ती व्यक्ती आली, ज्यावेळेस ती काय तर बोलायला लागली, काय पण बोलू द्या, मग ती म्हणत असेल की एवढं तुझ्यापर्यंत कोण आलं नाही, एवढं तुला बरं वाटत नाही, कुठं गेली तुझी जी होती ती गेली, आता हाय ती ती तर कुठं तुझ्या दाराला येते ती बोलते ती. माणूस आहे म्हणले बोलायचं राहत नसतं. वाईट जेवढं वाईट सांगता येईल, आम्हाला अडचणीत येईल, तेवढा त्यांचा हेतू असतो. मी पटकेनं तिथंच त्यांना बजावलं होतं, पट दिसणं इथनं हालायचं अजिबात काय सो बोलायला नाही. झालं का नाही होत तसा विषय?
चालतंय की.
विषय होईल काय आता.
मला तर काय वाटतंय माहिती आहे का ताईनं ह्याच्यावर क- वाढवूनच मी जेव्हा ज्यावेळेस त्यांना सांगितलं भिवू नका, भिलं ना माणूस जास्त करतो पुढचं माणूस, त्यामुळं भ्यायचं नाही. जेवढं आपण स्ट्रॉंग राहील ना तेवढं आपल्यात पण लढाई ताकद असते, आपण पण त्यांचा सामना करू शकतो. काय गरज आहे कोणासाठी आपण घाबरायचे? जे आपलं नातं आहे त्या नात्याकडे लक्ष द्यायचं, लेकरं बाळ आहे ते आपली, काय म्हणून एक अडचणी नाही ते. हां, पावसा पाण्यात कुठं जाता येत नाही, घरात बसून पाऊस चालू आहे म्हणल्यावर मुलांनी शिक्षणाला सुद्धा अडथळा यायला लागला. पावसानं कुठं जाय येईना ना काय येईना, ती काय म्हणती काय नाही पूर्णपणे लक्ष दुर्लक्ष करायचं. आणि त्या व्यक्तीला मी ती ये- येणारच नाही. ज्या व्यक्तीचा अपमान एखाद्याच घरी होत असेल, उठून जा ब शिवाय बोलले नसेल, ती व्यक्ती परत कशाला चालून येते आपल्याकडं, येत नाही. ताईचं मला पण काय वाटतं माहिती आहे का, ताईचं ही माझ्याबद्दलचं प्रेम आहे. मग त्यांना पण अं, वाईट वाटतं ना जे मी त्यांना चांगलं बोलती एवढं, खरंच बरं का मोठ्या बहिणीचा दर्जा मी दिला आहे त्यांना. त्यामुळं ज्यावेळेस त्यांनी माझ्यासाठी काय तर देवाकडं मागितलं त्यावेळेस माझं खरंच रडली मी. मला वाटत होतं, मला पण वाटलं ना त्या क्षणाला आई वडिलांच्या मागं मला कोण तर माझ्यासाठी चांगलं होणारं किंवा माझ्यासाठी काय तर मागणारं हाय या. खरंच बरं का ताईचं ताईवर माझं खरंच जीव आहे. कारण ताईनं अशा बऱ्याचशी उदाहरणं आहेत, त्यांनी मला जी साथ दिली या लग्नानंतर असू द्या, आता ज्या ताईच्या टायमाला ते सगळं केलं या. आता ती विषय झाला बरं का, पण ताईनं खरंच ही विषय परत वाढवू नये, कारण त्यात काय अर्थ नाही की व्यक्ती कोण काय काय काही सुद्धा घेणं देणं नाही. आपण पॉझिटिव्ह विचार करत राहिलं, आपण चांगलं राहिलं, काय सुद्धा होत नाही. आपण आपला आपलं पुढं कसं चालता येईल, आपण ह्यातनं कसं करिअर घडवायचं, आपण कसं पुढं जायचं ही बघायचं. ही अशा छाटछूट लोकांकडे कधीच लक्ष द्यायचं नाही. त्यांचा विश्वास आहे ना माझ्यावर, मी पण दाखवून देणार आहे. जे माझ्या विश्वास आहे मी कधीच त्यांना ही होऊ देणार नाही, तडा तर जाऊ देत नसते आणि कधी ती वेळ पण येऊ देत नसती. हो काय मग आता काय पावसानं तुम्हाला खरं सांगायचं म्हणलं ना, पावसानं योगा लाईट गेली आहे, जळण काय सरपण आपण ठेवलं नाही, त्यामुळं चूल मांडून छोटंसं ती ही करावं असे पण नाही बघा, एवढी अडचण आहे.
हा. का
मग काय धरणं लाईटीची वाट बघतोया. आज सहावी माळ आहे ना देवाला, जी माळ आहे ती
काय माहित नाही.
आणाय जायला देखील टाइम नाही चिखलातनं.
टाइम न पाऊसच चालू आहे,
मग तेच पावसामुळे जायला येत नाही.
जातच नाही.
फुलं आणायची, तरवाडायची.
फुलं आणायची, तरवाडायची, माळ करायची.
वाटलं सगळं चिखलच आहे, पाणी साठलंय आणि जायला देखील येत नाही. आणि गाड्यांचा तर विषय नाही. गाडी इथनं शंभर फूट देखील जात नाही.
रानातले वस्ती आहे मित्रांनो, कुठं डांबरीकरण किंवा काय नाही, एकदम चिखला असं रोड आहे तर मातीतनं असं रानातनं रानातनं गेलेले रोड आहे ना, त्यामुळे एवढं चिखल ती झालाय ना, एवढं वाईट काही नाही.
शंभर फूट देखील गाडी जात नाही हम्म.
कुठं तर दोन दिवस उघडलं होतं, म्हणलं बरं झालं उघडले, रानात आपल्या मका पण करायची होती. काय लय अवघड झाले बघा. आता अक्षरशः पाणी साचलंय. पहिलं तर साचलंच होतं, परत नंतर काय तर कमी झालं, आता अजून तीच फिरून पहिले दिवस पुढं अशा मधला भाग झालाय. ज्या आमच्याच भावकीतली ती बरं का, मका पावसाच्या अगोदर तोडणी मुडणी केलेली, आज त्यांचा हाल तुम्ही बघायला पाहिजे होतं. कणस किती मांदळी उगवून आली ती या, आणि वैरणीला पाला म्हणून राहिला, सगळं सडून गेलंय जागच्या जाग्याला. त्यांनी पण गडबड गडबड म्हणायला ती पीक काढणीला झालतं, कारण पहिल्या पावसात केलतं. एवढं नुकसान व्हायला लागलं या शेळ्या शेळ्यांचं करडांचं तर काय सांगूच नका. खरंच पडत्या पावसात जेव्हा धारा काढल्या ना ताईनं, बघूनच वाईट वाटलं. ही गावाकडचं जीवन असंच आहे, थांबून जमत नाही. एकदा जर धारा नाही काढल्या तर दुधाला पण गुरं कमी येते ती, एकतर खायला त्यांची आंबळ. कुठं जाता काय असल्या पावसात काय म्हणून खावावं, सगळीकडं बघल तिकडं पाणी झालं या. ह्या भागाला नदी नाही
अगं वैरण वैरण जरी कटर करून टाकली तर वरण पाऊस पडतंय आणि काय टाकून ती खाते ती काय?
तरी पाणी पाणी साचतंय आणि काय होतं या.
खात नाही ती कोण इकडं तिकडं.
एवढं ह्या गावाला नदी नाही, पण तळी गच्च भरली ती नुसती, पाणी असं भरपूर पाणी पातळीच वाढायला लागली, एवढं बेकार झालंय.
पावसामुळं पाणी वाढतंय. तळी काय आता गावात सगळं म्हणजे तळी सांड दोन्ही पण तळी सांड वाहते भरपूर प्रमाणात.
लय लय प्रमाणात पाऊस,
आणि हे पाऊस कमी झाल्यावर ताईला दवाखान्यात न्यायचं होतं, मला पण दाखवायचं होतं. तर पाऊसच कालच्यान बंद नाही बघा, आणि जाणं पण काय होईना.
काय पाऊसच बंद नाही, कुठं जाता.
पाऊस बंद झाला तर ताईला येईन.
या वर्षी एवढं पाऊस पडलाय ना, वाटत नाही उन्हाळ्यात पाण्याची तर कमतरता भासल.
नाही नाही, उन्हाळ्यात पाणी कमी पडणार. पाणी काय एवढं दिवस राहत नसतं ग.
काय सांगू नका, एवढं बेकार अवस्था घराची तर एवढी बेकार अवस्था झाली. आतल्या दोन्ही खोल्या पूर्णपणे गळते त्या, नुसतं वलं वलं किचकिच झाले नुसतं, काय सांगून उपयोग नाही.
पाजर लागले झालं.
आणि गारवं एक राहिलं या, हातपाय नुसतं गार गार गार, कपडे वाळते ती का काय नुसतं लई खरंच पावसानं नुसतं हाल हाल लावले ते बघा.